आता जंताचा दोष आणि आता काय होतं, मोठं हे असल्यामुळे इकडे तिकडे पाहिजे, त्याच्यामुळे आता बारीक करायचं चालले वागर, म्हणजे गावतात लवकर. कारण काल
एवढ्या पुरण का
तिकडे इतक्या लांब होय.
मग कशी होत
असं कोपरा,
या अशी घ्यायची पिंक
असं म्हणलं कोपरा समजा
एका कोपऱ्यात सगळी बसते
बस जाते ना तुम्ही.
ज्यांचं ज्यांना डोस पाजून झाला त्यांना लगेच खून करायला लागते. फुले गाव असे नक्षे त्याच्यावर लगेच खून केलेले जंताचं औषध पाजलेले.
करताय
ज्यांना ज्यांना खून नाही त्यांना म्हणजे लक्षात येतं, double dose double dose double dose झाला तर
हो काय असं किती काय ना
डोळे जायची भीती असते.
हा बोला.
हाय तिकडे ठेवलं,
त्याच ह्यातलाच येणार आहे का?
बारीक करायचं चाललंय सगळं वाघर, त्याच्यामुळं आता एवढ्यात
एकटाच बांधाय
पाजा व्यवस्थित हे होईल, मग जागा कमी होईल. जागा कमी झाल्यामुळे गावतात, नाहीतर पळापळी करतात, त्याच्यामुळे सापडतच नाहीत अजिबात. आता ह्यांना झालेलं आहे, ज्यांना ज्यांना खून आहेत अशा त्यांना त्यांना झालेलं आहे.
पळू दे, पळायचं म्हणलं दाटीने हे करायचं.
आता लावलं तरी चालते बाळा.
अशा प्रकारे गाठण हम्म
कशाला धरायचं? हा हा ओळखीची हा तेवढं होऊन जाईल.
बाळा लावल
ही ओळखी
बारीक केलं का नाही
हम्म म्हणजे बसत
गावची ती लगेच. आता बकरी
तरी झालेत की, ह्यात दिसतात की बऱ्यापैकी चिन्ह भरपूर एकाकडे एक दिसतात.
तर त्यावर
बारक्यांना की बारक्यांना किती एक मिली
बाळा तो आते ए
बारक्यातला तसं किलो
तरी अंदाजे.
असलं ना ते
ही गेलो भरून करा करा तू नुसतं पाच
बघ पप्पा कुठे बाया
अशी खून केली.
बघू बाळ या इकडे कोण
जे काय आहे त्याला डोक्याला का, जिथं पांढरं तिथं काय हे आहे, हे तिकडं आहे.
बऱ्यापैकी हल्ली ती बकरी.
हुडकायला लागतात. तुम्ही अशी खून केली की लगेच झालं.
त्यांनी लावलं.
दगड इथं बी चालू.
हुडकलं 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 हुडकायला लागतं. हा, लगेच एका सेकंदात लगेच माग खून
जाऊ दे बाळा.
अहो, लय निम्मे होणार.
चालले बघता. तुम्ही तिकडं तिकडनं इकडं तिकडं औषध पाजायला गेले की ते राहिले ना,
हम्म.
बघू दे की मला. शर्टांना बी असेल की त्या डोसाने काय काय फायदा
जंत गोचड्या परत सर्दी झालेली, सर्दी पाकत तिसऱ्या दिवशी जाते.
म्हणजे केस आणि केस बी म्हणजे लोक चांगले फुटत असतील आता. हे बरं आहे आपलं बारक्या ह्याच्यात घेतलं की पटपट पटपट.
संपलं वय.
सत्तो ना तीन मिलीच भरा, जास्त होते थोडस.
आहे ते आहे ते शिखर गावलं.
मेंढरं झांडभर पाणी प्रत्येक पंपाचं गेलं ना तर शंभर पंपात किती गेलं?
बघा, एक इंच केवढ्याला माहिती आहे का?
एक मिली माग आहे.
पंधरा रुपयाला एक इंच आहे. पंधरा रुपयाला तीन मिलीला.
ते औषध लय महाग आहे एक इंच आणि ते मिळत बी नाही थोडं. चार बकऱ्याचं राहिलं तर.